ठाणे ते बोरिवली या भुयारी मार्गाच्या कामासाठी घोडबंदर येथील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात उभारण्यात आलेला सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प नागरिकांच्या विरोधानंतरही सुरूच असल्याचं चित्र आहे. स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या सूचनेनंतर बंद करण्यात आलेला हा प्रकल्प संबंधित ठेकेदारानं पुन्हा सुरू केला असून कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांच्या आदेशाला ठेकेदारी वाटाण्याच्या अक्षता लावलेत. या प्रकल्पामुळे आरोग्य समस्या उद्भवण्याच्या भीतीनं नागरिक चिंताग्रस्त झालेत. दरम्यान येत्या रविवारी हावरे सिटी गृहसंकुलातील नागरिक एकत्र येऊन विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृतीबरोबरच प्रकल्पाचा विरोध करणार आहेत. ठाणे आणि मुंबईकरांच्या प्रवासाचा खर्च आणि वेळेची बचत व्हावी यासाठी ठाणे ते बोरिवली असा भुयारी मार्ग उभारण्यात येतोय. या कामाकरता घोडबंदर येथील कासारवडवली भागातील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात RMC प्रकल्प उभारण्यात आलाय. घोडबंदर येथील कासारवडवली भागात हावरे सिटी गृहसंकुल आहे. 30पेक्षा जास्त इमारती इथे असून 8,000हून अधिक रहिवासी तिथे राहतात. त्याचबरोबर या संकुलाच्या परिसरातही गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या परिसरात अनेक प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत. या वस्तीच्या परिसरातच सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वसनाच्या समस्या आणि इतर जुनाट आजार यासारख्या जीवघेण्या आजारांचा धोका निर्माण झालाय. तसंच या प्रकल्पाचा परिणाम उद्यानातील वन्यजीवांवरही होण्याची भीती व्यक्त होतीये, असं नागरिकांकडून सांगण्यात आलं.